अयोध्येतील श्रीराम लल्लांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त चैतन्यदायी वातावरण असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या वैशाली सूर्यवंशी यांच्या पुढाकारानं शहरातून भव्य रामरथ शोभायात्रा काढण्यात आली आहे. यानंतर महाआरतीचं आयोजन करण्यात आलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या वैशालीताई नरेंद्रसिंग सूर्यवंशी यांच्या पुढाकारानं शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते श्रीराम मंदिरापर्यंत भव्य रामरथ शोभायात्रा काढण्यात आली. यात हजारोंच्या संख्येनं अबालवृद्ध पाचोरेकर सहभागी झाले. वाजंत्रीचा गजर आणि जोरदार जयघोषानं परिसर अक्षरशः दणाणून निघाला. यातच स्वतः वैशाली यांनी वाजंत्रीच्या तालावर ठेका धरल्यानं उपस्थितांच्या आनंदाला उधाण आलं. दरम्यान शोभायात्रा श्रीराम मंदिरात आल्यानंतर वैशालीताई आणि नरेंद्र सिंग सूर्यवंशी यांच्या हस्ते प्रभू रामचंद्राची महाआरती करण्यात आली. याप्रसंगी मान्यवरांसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि युवासेना तसंच विविध आघाड्यांचे कार्यकर्ते आणि परिसरातील महिला, पुरुष, नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. Bhikan Patil, Star Maharashtra News, Pachora. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.